साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत गाडगे बाबा, संत जगद्गुरु तुकोबाराया, संत भगवान बाबा, संत सावता महाराज, संत सेवालाल महाराज, संत तुकडोजी महाराज, सर्व महापुरुषाच्या विचाराला सर्वांच्या साक्षीनं विनम्र अभिवादन करतो. परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध म्हणून सर्व आंबेडकरी अनुयायांनी जो शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा पवित्रा उचलला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. प्रशासनाने आणि व्यापारी महासंघाने सहकार्य केल्याबद्दल सर्वांचाही या निमित्तानं एक धन्यवाद देतो. आणि भावांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची देशाला गरज आहे. आज अशा प्रकारची घटना घडत असेल तर सरकारनं यासंबंधी कठोर कारवाई केली पाहिजे. अशा आरोपीवर मोकासारखे आणि पोटासारखे कायदे दाखल केले पाहिजे, जेणेकरून 14 वर्षे त्याची जामीन होत नाही आणि कुठल्याही महापुरुषाची विटंबना करण्यापूर्वी तो विसाम किंवा अशा प्रकारचे लोक त्याच्यावर गांभीर्याने विचार करतील, अशा प्रवृत्तीला खतपाणी घालणार नाहीत, याची शासनाला बी एक चपराक मिळेल आणि समाजामध्ये सुद्धा शांतता संयम राखण्यास मदत होईल. या निमित्तानं मी सरकारला एक आवाहन करू इच्छितो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी 2 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. आम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची सर्वप्रथम दक्षता घेतोय, परंतु शासनाने सुद्धा हा विषय गांभीर्याने घ्यायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची कुठेही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घ्यावी, एवढंच या निमित्ताने बोलतो. सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज घनसावंगी तालुक्यामध्ये घनसावंगी शहराची आणि पूर्ण तालुक्याची बंदची हाक सर्व समाज बांधवांना या ठिकाणी दिलेली आणि त्याला घनसावंगीमध्ये अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळालेला आहे. सर्व व्यापाऱ्यांनी आणि शहरवासियांनी या बंदला अत्यंत चांगला प्रतिसाद दिला.
इकडे घरी नाही यायचं. असं असतं का?
मी या घडलेल्या घटनेचा, भारतीय संविधानाच्या अवमानाच्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि या शासनाला मी विनंती करेन की जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ निष्पन्न करून त्या ठिकाणी कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये असले अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही कारवाई होणे गरजेचे आहे.
आता घरपोच लोकांनी आणून घातलं.
जाणीवपूर्वक या ठिकाणी महामानवांना आणि भारतीय आदर्श संविधानाला बदनाम करण्याचं षडयंत्र या देशामध्ये घडत आहे. आपण सर्वांना माहीत आहे की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाचं सरकार आहे. यांच्या या कार्यकाळामध्ये भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना व कार्यांना या ठिकाणी बदनाम करण्याचं षडयंत्र अनेक वेळा या ठिकाणी घडून आलेलं आहे आणि त्यामुळं येणाऱ्या काळात सुद्धा असे संभाव्य धोके या ठिकाणी होऊ शकतात. त्यामुळं सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी जागरूक राहण्याची गरज आहे.
कुठलाही अनुचित प्रकार या नंतर घडणार नाही अशी खबरदारी या ठिकाणी घ्यायला हवी आणि त्यासाठी मी शासनाला विनंती करेन की जे काही आरोपी आहेत त्यांना निष्पन्न करून या ठिकाणी कठोर असं शासन करावं. एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय.